नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार, कृषिमंत्री कोकाटे यांची आमदार बच्चू कडू यांना ग्वाही. मित्रांनो, कर्जमाफीचा प्रश्न बऱ्याच महिन्यांपासून शेतकऱ्यांमध्ये चालू आहे आणि कर्जमाफी होत नसल्याच्या अनेक बातम्या देखील समोर आलेल्या आहेत. परंतु आता अशातच राज्याचे कृषिमंत्री कोकाटे यांनी आमदार बच्चू कडू यांना कर्जमाफी मंत्री कर्जमाफीचा विषय हा मंत्रिमंडळात मांडू अशी ग्वाही दिलेली आहे. आता हा विषय मंत्रिमंडळात मांडल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का, कशा प्रकारे कृषिमंत्री हा विषय मांडणार आहेत, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यात शेतकरी कर्जमाफीवरून राजकारण तापलं आहे. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्यासाठी आंदोलन आणि मोर्चांचा मार्ग अवलंबला आहे. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळ बैठकीत उपस्थित करणार असल्याची ग्वाही दिली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीत नेमका काय निर्णय होतो याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांचा कृषी उत्पादन खर्च काही प्रमाणात कमी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात येईल. या समितीकडून पिकांच्या पेरणीपासून ते कापणीपर्यंत मंजुरीवर होणाऱ्या खर्चांपैकी पन्नास टक्के खर्च मनरेगामधून देण्याबाबत समिती अभ्यास करून अहवाल सादर करेल. या समितीच्या शिफारशीनुसार केंद्र सरकारला प्रस्ताव सादर केला जाईल, अशी माहिती राज्याचे कृषिमंत्री कोकाटे यांनी दिली आहे. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आंदोलनाचा इशारा आमदार बच्चू कडू यांनी दिला होता. त्यानंतर कृषिमंत्र्यांनी बच्चू कडू यांच्याशी सं चर्चा केली. तसेच शेतमजुरांची निम्मी मजुरी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून देणे तर उत्पादन खर्च कमी करण्यासाठी समिती स्थापन करण्याची ग्वाही कृषिमंत्र्यांनी बच्चू कडू यांना दिली आहे. राज्यातील शेती प्रश्नांवर निर्णय घेण्यासाठी उच्च अधिकारी समिती स्थापन करण्यात येणार असल्याची ग्वाही कृषिमंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे शेती प्रश्नांच्या निमित्ताने विविध भागांतील शेतकरी मागण्या करत आहेत. तसेच वायदे बाजार पुन्हा सुरू करण्याची मागणीही केली जात आहे. वायदेबंदीला मुदतवाढ दिल्याने शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्याचं बाजार अभ्यासकांचं मत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता हा कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करणार असल्याची माहिती मुख कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. आणि आता हा विषय मंत्रिमंडळात गेल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जर मंत्रिमंडळामध्ये या निर्णयावरती काय होते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊया घेऊयात. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.